नेपाळ येथील देवदर्शनाकरिता महाराष्ट्रातून जाणाऱ्या दोन बसपैकी एक बस थेट दीडशे फूट खोल दरीत कोसळली. ही घटना नेपाळमधील मत्स्यगडी नदी येथे सकाळच्या अकरा वाजताच्या दरम्यान घडली आहे. हा भीषण अपघात महाराष्ट्रातील तब्बल सत्तावीस भाविकांचा अंत झाला तर सोळा भाविक गंभीर जखमी झाले आहेत. मृतकांमध्ये जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील अनेकांचा सहभाग आहे. या घटनेने महाराष्ट्र राज्यात हळहळ व्यक्त केल्या जात आहे.
नेपाळ येथील देवदर्शनाकरिता रवाना झालेल्या दोन बसपैकी एक बस तब्बल एकशे पन्नास फूट खोल दरीत कोसळल्याने सत्तावीस जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक भाविक गंभीर जखमी झाले आहेत. मृतकांमध्ये सर्वात जास्त जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील भाविकांचा समावेश असल्याची माहिती स्पष्ट झाली आहे. अयोध्या येथील रामकथा आटोपल्यानंतर नेपाळमध्ये देवदर्शनाकरिता गेलेल्या भाविकांची बस मुसळधार पावसामुळे नेपाळ येथील मत्स्यागडी नदीमध्ये थेट कोसळली. या घटनेची माहिती मिळताच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, भुसावळचे आमदार संजय सावकारे हे तातडीने घटनास्थळी दिशेने रवाना झालेत.
नेपाळमध्ये जी दुर्घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरींची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे.
भुसावळ येथील वरणगाव परिसरातील तब्बल एक्केचाळ भाविक दहा दिवसांच्या तीर्थयात्रेकरिता गेले होते. महाराष्ट्रातून नेपाळमध्ये एकशे चार भाविक दर्शनाला गेले होते. बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने थेट बस एकशे पन्नास फूट खोल दरीत कोसळली. बसचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या भीषण अपघातात सोळा भाविकांचा जागीच मृत्यू झालाय, तर अकरा भाविक उपचारादरम्यान दगावलेत. चालक व क्लीनर्स हे मिळून त्रेचाळ भाविक होते. या भीषण अपघाताने राज्यभरात हळहळ व्यक्त केली जात आहे.